Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. तर मित्रांनो, आज जाणून घेऊया एका मजेशीर viral video बाबत. म्हातारपणात आजीला लागले तरुणपणाचे डोहाळे, हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या पडल्या केला असा मेकअप की पाहतच राहाल. चला तर जाणून घेऊया या viral video बाबतीत सविस्तर. सुंदर दिसण्यासाठी स्त्री नवनवीन सौर्य सौंदर्य प्रसाधने वापरते. त्याचा वापर केल्याने तिचा चेहरा एकदम चमकू लागतो. साधारणपणे तुम्ही फक्त अठरा ते पस्तीस ते चाळीस वयोगटातील स्त्रियाच हे करताना पाहिले असतील, पण तुम्ही कधी एखाद्या वृद्ध महिलेला मेकअप करताना पाहिलं आहे, जी तिच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहे? सोशल मीडियावर शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो आत्ता स्क्रीनवरती व्हिडिओ दिसतोय त्यामध्ये तुम्ही बघू शकता एक वृद्ध महिला दिसत आहे जी हॉस्पिटलच्या बेडवर पडली आहे. वृद्ध महिलेचे वय पंच्याऐंशी वर्षाहून अधिक आहे, पण आजी हॉस्पिटलच्या बेडवर पडून मेकअप करत आहेत. होय, तिने एका हाताने आरसा धरला आहे आणि दुसऱ्या हाताने लिपस्टिक लावली आहे. यानंतर ती ब्रशच्या साहाय्याने गालावर ब्लश लावतानाही दिसत आहे. याशिवाय आजीच्या अंगावर अनेक मेकअप प्रोडक्ट्स ठेवलेले दिसतात. व्हिडिओच्या शेवटी आजीसुद्धा मस्त पाऊट देताना दिसत आहे. अशा परिस्थितीत व्हिडिओवर देखील अनेकांनी प्रतिक्रिया दिलेल्या पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे, ज्याला आत्तापर्यंत एक पॉईंट पाच मिलियनहून अधिक लाईक्स मिळाले आहे. एकंदरीतच या व्हिडिओची मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती चर्चा रंगलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Chavadi news channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.